आधुनिक तंत्रज्ञानामुळे विकास झाला आणि या विकासामुळे जग लहान झालं असं म्हणतात, पण खरंच प्रत्यक्षात तसं आहे का? जग जवळ आलं पण माणसं एकमेकांपासून दूर गेली आहेत का? अशाच एका विषयावर डॉक्टर वर्षा शिरूर यांनी लिहिलेली ही कविता. कवितेचं नाव आहे दुरावा. शहरे विस्तारत गेली, शहरे विस्तारत गेली, मने दुरावत गेली. शहरे विस्तारत गेली, मने दुरावत गेली. क्षितिजाला गवसणी घालताना ओढ मातीची हरवत गेली. शब्द स्पर्श, शब्द स्पर्श रूप रसगंध, शब्द स्पर्श रूप रसगंध, काही न राहिले ओळखीचे आता. भावनाही कृत्रिम जाहल्या, भावनाही कृत्रिम जाहल्या, नातीही फसवी होत गेली. भावनाही कृत्रिम जाहल्या, नातीही फसवी होत गेली. नेत्रदीपक झगमगाटात, नेत्रदीपक झगमगाटात, शांत समईची ज्योत विझून गेली. कर्णकर्कश गोंगाटात, कर्णकर्कश गोंगाटात, आर्त साद मनीची विरून गेली. कर्णकर्कश गोंगाटात आर्त साद मनीची विरून गेली. शहरे विस्तारत गेली, मने दुरावत गेली. ना राहिले सखे सोबत कुणी, ना राहिले सखे सोबत कुणी, निर्विकार डोळ्यात कायमचा शिशिर ठेवून गेली. ना राहिले सखे सोबती कोणी, निर्विकार डोळ्यात कायमचा शिशिर ठेवून गेली. शहरे विस्तारत गेली, मने दुरावत गेली. शहरे विस्तारत गेली, मने दुरावत गेली.